फारोळा पंप हाऊसमधील जलवाहिनीला बुधवारी लिकेज झाल्याने सर्व पंप बंद करण्यात आले होते. यामुळे शहरातील पाणीपुरवठा बंद झाला होता. रात्रभर दुरुस्ती केल्यानंतर गुरुवारी सकाळी पूर्ववत पाणी वितरण सुरू करण्यात आले असल्याची माहिती महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाने दिली आहे. परंतु गेल्या पंधरा दिवसात पुन्हा पाण्याचा खंड पडल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे.
जायकवाडी धरणातून पाणी उपसा करून जलवाहिनीद्वारे शहराला पाणी पुरवठा केला जातो. परंतु अनेक जलवाहिनी जुन्या झाल्याने, जीर्ण झाल्यामुळे पाण्याचे प्रेशरने दाब वाढल्यानंतर त्या फुटून जातात. त्यामुळे सतत जलवाहिनी फुटल्याचं निदर्शनास येतं. याला पर्याय म्हणून सध्या नवीन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जलवाहिनी टाकण्याचे काम पूर्ण होत असून या कामासाठी जुन्या जलवाहिनी शेजारीच नवीन जलवाहिनी टाकण्यात येत असल्याने अनेक वेळा जेसीबीचा धक्का लागल्याने लाईन फुटल्याच्या घटना घडत आहे. उन्हाळ्यात पाण्याची मागणी वाढली तशी जलवाहिनी फुटल्याची घटना देखील वाढल्याचं दिसून येत आहे. बुधवारी दुपारी फारोळा पंप हाऊस येथील जलवाहिनीवरील पाईप जॉईंटमध्ये गळती लागून जलवाहिनी फुटली होती. यामुळे सर्व पंप बंद करण्यात आले होते. त्यामुळे शहरातील पाणी वितरण पूर्णपणे बंद करून दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले होते. रात्रभर दुरुस्ती करून गुरुवारी सकाळी अकरा वाजता काम पूर्ण करून पंप हाऊसमधील पाणी पुरवठा सुरू करण्यात आला होता. दुपारपर्यंत शहरात जवळपास जलकुंभावर पाणी आले असल्याची माहिती पाणी पुरवठा विभागाने दिली आहे. मागील पंधरा दिवसात चार वेळा जलवाहिनी फुटल्याने शटर डाऊन घेतल्यामुळे पाणी पुरवठा बंद करण्यात आला होता. यामुळे शहरातील पाणी वितरण व्यवस्था पूर्णपणे कोलमडली होती. शहरात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. सिडको जुन्या शहरात आज दहा ते पंधरा दिवसाचा गॅप पडला असल्याने नागरिकांनी पाण्यासाठी भट सिडको जुन्या शहरात आज दहा ते पंधरा दिवसाचा गॅप पडला असल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याने नागरिक संतप्त झाले आहेत.